आज आपल्या भारत देशामध्ये असं कोणतं मोठं वादळ आलं नाही की इतकं मोठं वादळ सध्या आपल्या NEETच्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे. आज आपल्या भारत देशामध्ये स- सगळीकडे जर पाहिलं तर फक्त NEETचंच वादळ आपल्या भारत देशात आहे. आज प्रत्येक विद्यार्थी आपल्या हक्कासाठी स्टुडंट पॉवर नावाचे नारे देत आज आपल्या भारत देशामध्ये प्रत्येक राज्यात आंदोलन करत आहेत. मग हे विद्यार्थी प्रश्न काय विचारत आहेत? आज आपल्या भारत सरकारला हे विचारत आहेत की पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी NEETमध्ये फॉर्म भरला आणि त्यापैकी सातशे विद्यार्थ्यांनी पैकीच्या पैकी कसे काय मार्क घेतले? हा सगळ्यात मोठा प्रश्न NEETच्या विद्यार्थ्यांनी आपल्या भारत सरकारला आणि त्यातून खास म्हणजे एन टी एला, नॅशनल टेस्ट एजन्सी नावाची जी परीक्षा घेणारी संस्था आहे आपल्या भारत देशाची, ते तिलाच आपले प्रत्येक विद्यार्थी आज आंदोलन करून प्रश्न विचारत आहेत की हे कसं काय शक्य आहे? मग जर सातशे विद्यार्थी पात्र ठरले, शंभरपैकी शंभर गुण जरी घेतले असतील तर मग आजपर्यंत का घेऊ शकले नाहीत? अचानक कोणते कोचिंग क्लासेस आले की यांना इतकं प्रगत करून गेले? आज आमचे NEETचे प्रत्येक विद्यार्थी म्हणत आहेत की NEETची परीक्षा पुन्हा झाली पाहिजे, री NEET री NEET नावाची आज नारे देत प्रत्येक राज्यामध्ये आंदोलन सुरू आहे. आज आमच्या जर शेतकऱ्यांची अवस्था पाहिली तर गोरगरीब शेतकरी उन्हातान्हात राब राब राबतो आणि त्यांच्या विद्यार्थ्यांसोबत जर अशा परीक्षामध्ये जर खिलवाड केला जात असेल तर आमच्या शेतकरी पुत्रांनी काय शिकावं, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला NEET NEET प्रेमी असाल, जर तुम्हाला NEETच्या विद्यार्थ्यांची खरंच भावना कळत असेल तर कमेंट करून एकदा सांगा की NEETची परीक्षा पुन्हा झाली पाहिजे का? हो, NEETची परीक्षा पुन्हा झाली पाहिजे. NEETची परीक्षा म्हणजे काय? एखाद्या गरिबाचा मुलगा जर डॉक्टर व्हायचं असेल तर सुरुवातीची त्याची बेसिक टेस्ट म्हणजे NEETची परीक्षा असते. म्हणून आज आमचा शेतकऱ्यापासून प्रत्येक गोरगरीबचा मुलगा NEETची तयारी करतो आणि त्यामध्ये जर असं काही झालं तर मग आमच्या शेतकरी पुत्रांनी काय म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे? त्यापैकी सातशे विद्यार्थ्यांपैकी दहा विद्यार्थी हे एकाच सेंटरचे होते आणि ते सेंटर होतं बिहारमधलं. मग जर बिहार सरकारला जर आमच्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला तर बिहार सरकार ठामपणे उडवून देतो की आमच्या विद्या आमच्या या राज्याला बर्बाद करण्यामागे आमच्या राज्याच्या शिक्षण शिक्षण पात्रतेला काळंकी भासण्याचा हा प्रयत्न केला जातोय. आमच्या विद्यार्थ्यांमध्ये ही शैली आहे, आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही चांगलं शिक्षण दिलं आहे असं त्यांचं मत आहे. मग फक्त बिहारमध्येच विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्यात आले का? नाही, तर आज आमचा प्रत्येक विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतोय, झोप मोडून सुद्धा तो अभ्यास करतोय आमचा शेतकरी पुत्र. पण त्याच्यामध्ये जर NEET परीक्षेमध्ये जर असं काही होत राहिलं तर तो कसा काय डॉक्टर बनू शकतो, हा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. तर मित्रांनो, NEETची परीक्षा पुन्हा झाली पाहिजे का असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून एकदा नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, नवीन व्ह्युअर्स असाल तर आम्हाला एकदा सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊच नका. धन्यवाद.